श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे छप्पन. पाडव्याला प्रयाण. सर्वज्ञ पाडव्याच्या दिवशी सकाळी निघाले. जोगला देवी देवतेच्या देवळात सर्वज्ञांना सकाळचा पूजा वसर केला. जेवण झाले. गुळणा केला. पानाचा विडा घेतला. थोडा वेळ विश्रांती घेतली. मग सर्वज्ञ तेथून दुपारी निघाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. देवानं आपण विनंती केली परमेश्वराजवळ की देवा, मला मानव देह दे, मी तू तुमची पूजा अर्चन करीन. देवानं आपल्याला मानव देह दिला परमेश्वराची भक्ती करायसाठी. पण आपण इथं आल्यावर परमेश्वराला भुलून गेलो. परमेश्वराची भक्ती काही करून नाही राहिलो, त्याच्यामुळे आपण दुःख भोगून राहिलो. परमेश्वराची भक्ती करा. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. परमेश्वराचे नाम स्मरण करण्यासाठी आपल्याला देवानं हे देह दिला, पण आपण त्या देहाचा काही उपयोग करून नाही राहिलो. देहाचा उपयोग करा. परमे आपल्या जीवनाचे धैर्य आहे की परमेश्वराची भक्ती. आपण त्या भक्तीत लीन व्हा. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.